मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी बरी आहे. तर आज वटपौर्णिमा निमित्त मी एक व व्हिडिओ बनवते आहे स्पेशल वटपौर्णिमेचा. तर चला, माझी तर आता तयारी झाली आहे पूर्ण. मी तर साडी नेसली, पूर्ण तयारी केली आहे. आता करूया आपण वटपौर्णिमेची तयारी करूया, म्हणजे सगळी नैवेद्याची तयारी करूया. आपण वटपौर्णिमेला काय काय वापरतो, काय काय घेतो सामान पूजण्यासाठी, त्याचा एक व्हिडिओ बनवते. तर चला, आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवू आपण. तर बघा, मी आता इथे पानं सगळी धुवून घेतली आहेत. ही वडाची पानं मी इथे सगळी धुवून घेतलेली आहे, चांगली स्वच्छ आणि पुसून पण घेतलेली आहे. आता त्याच्यावर एक आंब्याची मी एक एक फोडा ठेवते. इथे आंब्याचे एक एक फोडा ठेवलेत मी. परात घेतली, त्या परातीमध्ये मी सगळे वाण काढलेत आणि पाच वाण काढलेत मी त्याच्यामध्ये. तर एक एक आंब्याचे फोडे ठेवलेत. आणि हे आवळा म्हणतात ह्याला आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. हा आवळा आहे आणि हा आवळा पण ठेवायला लागतो नैवेद्यासाठी. तर ह्याला आपण धुवून घेऊयात. हा आवळा वाणावर ठेवतात. हा आता ही करवंद आहे, ही करवंद पण आपण धुवून घेऊया चांगली. तर ही करवंद पण आपण ठेवूया. इथे ही जांभळं घेतली आहे, ही जांभळं पण आपण चांगली मस्त धुवून घेऊया.
आता हा केळ, हा केळ पण आपण वाणावर ठेवायचा आहे. तर चला असाच आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. चला बघा आता आपली सगळी पूजेची तयारी झाली आहे. तर चला आता आपण वड पूजाला जाऊया. तर चला फुलं पण घेतली तिथे मी, अगरबत्ती घेतली आणि आता खाऊचे पानं नाही भेटले म्हणून आंब्याचं पान घेतलंय. तर चला विड्यासाठी आंब्याचा आंब्याचा पान. तर बघा आता आपण इथे आता वडाची पूजा करतोय. तर चला कशी करते पूजा ते तुम्ही बघा आणि तुमच्याकडे पण कशी करतात पूजा ते पण कमेंटमध्ये करून सा कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण वडाची पूजा करूया. आता खाऊचं पान नाही भेटला त्याच्यामुळे आंब्याची पानं ठेवलीत विडा म्हणून. तर हा गणपती हा इथे पूजला जातो. सुपारी म्हणजे गणपती इथे असते. हे सात मणी असतात. सात मण्यांचा हा एक बंधन बांधायचा असतो आणि तो वडाला बांधायचा असतो की सात जन्मी माझा नवरा असंच मला सात जन्मी भेटू दे.
आणि हा सात मण्यांचा हा बंधन आपण पण बांधायचा असतो आपल्या गळ्यामध्ये. सात. इथे आपल्या आता सात फेऱ्या झाल्या. तर इथे आपण असा हा आता धागा ठेवून दिलाय. तर आता आपण इथे नमस्कार करूया. हे देवा सत्यवादी माता, हे देवा माझ्या नवऱ्याला सात जन्म सात जन्म तोच मला नवरा भेटो.
तर बघा आता आपण एक वाण इथे साईबाबा आहे, आता इथे साईबाबांना एक वाण ठेवू आपण. इथे स्वामींची पूजा करतोय आणि स्वामी स्वामींना पण आता एक आपण वाण ठेवूया. तर चला स्वामींची पूजा करून येतो आता. स्वामी, तुम्हाला वटपौर्णिमेचे मी एक नैवेद्य ठेवलाय, ते तुम्ही अर्पण करून घ्या, मान्य करून घ्या. श्री तर चला आता आपण कुलदेवतेला एक नैवेद्य ठेवूया. आपल्याला आपला हा मंदिर आहे घरातला, तर आपली कुलदेवत आहे, तर कुलदेवतेला आपण हळद कुंकू लावून घेऊया आणि कुलदेवतेला पण आपल्या वाण ठेवूया आपण.
एक वाण आपल्या कुलदेवतेला ना, आणि हे सात माळीचा बंधन एक कुलदेवतेला आपल्या ठेवायचं, कारण का आपल्या नवऱ्याला सुखाची ठेवण्यासाठी, उदंड आयुष्य लागण्यासाठी एक बंधन आपल्या कुलदेवतेला पण द्यायचं असतो. आई तुळजापूरची भवानी माता, तुला मी वाण दिले ते वाण स्वीकार आणि माझ्या कुटुंबाला सुखाची ठेवून, माझ्या नवऱ्याला सुखाची ठेवून, त्याला उदंड आयुष्य लागू दे, उदंड आयुष्य लागू दे. सप्तशृंगी देवी माते की जय, महालक्ष्मी माते की जय, आई तुळजापूरची भवानी माते की जय, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा आपण यांना नैवेद्य हा एक वाण देऊया. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्याकडे पण कशी वटपौर्णिमा करतात, तुमच्याकडे कशी वटपौर्णिमा करता तर ते मला नक्की कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.